नमस्कार मंडळी, प्रसिद्ध टेस्ला या कार कंपनीचं शोरूम नुकतंच मुंबईमध्ये ओपन झालं. भारतातील या पहिल्या वहिल्या शोरूममधील पहिली गाडी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी त्यांच्या नातवासाठी घेतली. मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी ही गाडी खरेदी केल्यानंतर बऱ्याच लोकांनी त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका केली. यामध्येच आता प्रसिद्ध मराठी अभिनेता आस्ताद काळे यांनी सुद्धा प्रतापराव सरनाईक यांना काही प्रश्न विचारले आहेत. तर फेसबुकवरती एक पोस्ट लिहित आस्ताद काळे लिहितोय, त्या नातवासाठी घेतलेल्या नवीन टेस्ला रूपी खेळण्याची किंमत किती आहे हो काका? आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, कर भरणाऱ्या, तरी खड्ड्यामधून आमच्या कष्टाच्या पैशातून घेतलेली वाहनं चालवावी लागणाऱ्या आमच्यासारख्या नागरिकांच्या जीवाची किंमत किती आहे हो काका? पुढे आस्ताद काही प्रश्न विचारतो आणि म्हणतो, एवढा पैसा आला तरी कुठून काका? तुमच्या लाडक्या नातवाला हे खेळणं घोडबंदर रस्त्यावरून न्यायला सांगा ना, बाकी लाल दिव्याचा ताफा बरोबर न घेता. अर्थात या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत, पण आपण प्रश्न विचारत राहायचं असं परखड मत त्याने सोशल मीडियावर मांडलं आहे. भारतात या कारची किंमत सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. तर आजच्या या पोस्टवर तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.